पण निवडणुका डोळ्यासमोर येऊन झिरवाळ साहेब स्टंट करतात की काय असा मला पण प्रश्न पडतोय. मी एक सर्वसामान्य तळागाळातला कार्यकर्ता गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय, मी का आमदार होऊ नये असे पण मला स्वप्न पडायला लागले. म्हणून लोक काय सांगतात की आता बस झालं, आता नवीन चेहरा पाहिजे. मला आठवतंय की पवार साहेबांनी भगरे सरांना वणीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही आता दोन्ही हातवर करा, आणि मला जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की आता तू दोन्ही हातवर कर, मी दोन्ही हातवर केले.
नमस्कार, मी अमोल जाधव. मी आमदार या सत्रामध्ये नवराष्ट्राच्या सत्रामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक तसेच शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार संतोष रेहरे आपल्यासोबत आहे. संतोष रेहरे जी, आपलं स्वागत आहे नवराष्ट्रामध्ये. तरी आपण त्यांच्यासोबत त्यांच्याशी चर्चा करत असताना नुकत्याच येत्या विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांची सरस लागलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर संतोष रेहरे हे देखील शरद पवार गटाचे तसेच राष्ट्रवादीच्या गेल्या तेरा ते चौदा पंधरा वर्षापासून काम करत आहे आणि ते करत असतानाच आता त्यांची कुठेतरी कार्यकर्त्यानंतर आमदार होण्याची इच्छा आहे आणि ती मी आमदार का व्हावा हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्हाला का आमदार व्हायला वाटते?
नमस्कार, मी संतोष रेहरे गेल्या पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. मागील काळात या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत नरहरी झिरवाळ यांचं पंधरा वर्षापासून प्रामाणिकपणे काम केलं, परंतु या अडीच वर्षामध्ये मध्यंतरी पक्षफुटीमध्ये अजितदादा गट त्यांनी स्थापन केला आणि ते अजितदादांसोबत गेल्यानंतर या ठिकाणी आदरणीय शेटे साहेब, आदरणीय दत्तात्रय दादा पाटील असतील, आदरणीय पवार साहेब, ज्यांनी पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवले त्या विचाराला कुठेतरी तडा गेला आणि म्हणून या ठिकाणी पडतीच्या काळात आदरणीय शेटे साहेब, आदरणीय दादा, आदरणीय पवार साहेब यांना साथ द्यायला पाहिजे होती, ती त्यांनी दिली नाही. म्हणून एक विश्वासाने तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की लोकसभेला निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून भगरे सरांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी भगरे सर खासदार झाले. आणि म्हणून मी एक सर्वसामान्य तळागाळातला कार्यकर्ता गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय, मी का आमदार होऊ नये असे पण मला स्वप्न पडायला लागले. आणि म्हणून या ठिकाणी मी तळागाळात जाऊन, पेठमध्ये असेल, दिंडोरीत असेल, गावागावात जाऊन कार्यकर्त्यांची संवाद साधला. संवाद साधून या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम केलं आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाला उभारी मिळावी आणि पवार साहेबांना एक निष्ठावंत शिलेदार मिळावा म्हणून मी आमदार का होऊ नये असं मला वाटतं.
अ, आपण पक्षात प्रवेश केल्यापासून आपली राजकीय पार्श्वभूमी परिवाराची काय आहे आणि या परिवाराकडून कशा पद्धतीने आपल्याला सपोर्ट मिळाला?
या ठिकाणी माझं शिक्षण मी एम बी ए झालेलो आहे. माझे आईवडील शेतकरी आहेत, भाऊ आहे. या ठिकाणी दोन बहिणी, भाऊजाई आणि चुलते आहेत. असा मोठा परिवार आहे आमचा. आणि गेल्या तेरा चौदा पंधरा वर्षापासून कुठेतरी हा तालुका विकासापासून वंचित आहे आणि आम्ही उच्च शिक्षित असताना आम्हाला ते मनात प्रश्न भेड भेडसावतात की ह्या मतदारसंघामध्ये अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगारीवर वाऱ्यावर फिरतात, त्यांना रोजगार मिळत नाही आणि म्हणून ह्या तरुणांसाठी आम्ही काहीतरी करू शकतो अशी मनात एक खुणगाट गाठून या ठिकाणी काम करतोय. तुम्ही बघितलं असेल या तालुक्यामध्ये अनेक इंडस्ट्रीज आहेत, परंतु इथं स्थानिकांना रोजगार मिळत नाही. बाहेरून लोक येतात, त्यांना रोजगार मिळतो, परंतु इथल्या विद्यार्थ्यांना जे ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा रोजगार मिळत नाही.
अ, आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या अ, तीन टर्म पासून राष्ट्रवादीचेच आमदार आहे नरहरी झिरवळ, हे विधानसभेचे उपाध्यक्ष देखील आहे, परंतु त्यांच्या कामाचा आलेख देखील तितकाच आहे आणि त्यांच्या कामावरती अ, जनता देखील अ, खुश असल्याचं एकंदरीत दिसत आहे. परंतु तुम्हाला का वाटते का तुम्ही आमदार व्हावा त्यांच्या विरुद्ध उभे राहून, ते अजितदादा गटाकडे आहेत आणि तुम्ही शरद पवार गटाकडून का इच्छुक आहे? ही जागा शरद पवार गटाला सुटणार का असे का तुम्हाला वाटते का?
या ठिकाणी नामदार नरहरी झिरवाळ या ठिकाणी विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत आणि गेल्या पाच वर्षापासून ते विधानसभेत काम करतात आणि ते सर्वसामान्य जनतेला सांगतात की माझी पोस्ट ही सी एमच्या म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या वरची पोस्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या वरची पोस्ट असताना म्हणावा तसा विकास या ठिकाणी मतदारसंघात झालेला नाही. मग या ठिकाणी रस्त्यांचा विषय असेल, या ठिकाणी वळण योजनांचा विषय असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा विषय असेल, प्रामुख्याने या ठिकाणी जर बघितलं तर दवाखान्यांमध्ये साक्षात या ठिकाणी कुत्रा चावला त्याची लस सुद्धा उपलब्ध नाही. या ठिकाणी स्नेक बाईट होतात, हा आदिवासी भाग आहे, बरेचसे आदिवासी जंगलात डोंगरात राहतात. स्नेक बाईट झाल्यानंतर, सर्पदंश झाल्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर तिथं लस सुद्धा उपलब्ध राहत नाही. मग कितपत त्यांचं लक्ष या मतदारसंघावरती आहे. मागील काळात तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी पेठमध्ये कोटंबी गावची एक स्त्री कोटंबी म्हणजे पेठच्या दवाखान्यात गेल्यानंतर तिथं तिचा उपचार झाला नाही म्हणून तिला nashik रेफर केल्यानंतर रस्त्यातच ती मरण पावली आणि ती गरोदर असताना तिचं बाळ सुद्धा मरण पावलं. म्हणजे यांचं किती लक्ष या मतदारसंघात आहे. राहिला विषय, मी त्यांच्या समोर का उभा राहावं, मी का नको राहू, मी पण माणूस आहे, ते पण माणूस आहेच. या ठिकाणी लोकशाही, आपण लोकशाहीमध्ये राहतो. जनता जनार्दन ठरवल तो आमदार होईल. म्हणजे सगळंच त्यांनाच मिळेल असं काही नाही. माझ्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी एवढं मोठं पद असताना ह्या मतदारसंघात कुठेही विकास झालेला नाही.
आपण दिंडोरी पेठ या मतदारसंघातून इच्छुक आहात. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाण्याचा हा प्रश्न मोठा भेडसावतो. पाच धरणं असताना देखील जर पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मला एक सांगावंसं वाटतं की मराठवाड्यामध्ये पाणी परिषद भरले जाते आणि त्या पाणी परिषदेच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांनी सुप्रीम कोर्टात एक रिट पिटिशन दाखल केले होते आणि त्या रिट पिटिशनच्या आधारे त्यांनी एक्स पार्टी ऑर्डर करून सरकारने उत्तर न दिल्यामुळे गोदावरी ऊर्ध्व वाहिन्या यांना कुठेही केटीवर टाकायचं नाही, साधा बंधारा सुद्धा बांधायचा नाही, म्हणजे एक तांब्याभर पाणी सुद्धा तिथून काढायचं नाही असा त्यांनी सुप्रीम कोर्टाने कोर्ट महोदयांनी आदेश दिलेला आहे. त्या आधाराच्या आधारे धरून तिकडचे लोक बोंबा मारतात आणि इथले लोकप्रतिनिधी साक्षात झोपलेले होते. मग हे त्यावेळेस गप्प का होते? आज या ठिकाणी दिंडोरी तालुका धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो. मग ओझरखेड असेल, पुणेगाव असेल, एकलरा असेल, तिसगाव असेल, पालखेड असेल, वाघाड असेल, करंजवन धरण असेल, आळंदी डॅम असेल, म्हणजे असे छोटे मोठे माझ्या मते बारा तेरा धरणं आहेत आणि एवढे मोठे दिंडोरी तालुका धरणांचा तालुका ओळखला जातो आणि इथल्या स्थानिक लोकांनाच पाणी नाही. मग त्यांनी ज्या वेळेस धरणांना मंजुरी आले, मंजुरी आल्यानंतर स्थानिकांना ह्या ठिकाणी पाणी आरक्षण करून का घेतलं नाही लोकप्रतिनिधींनी, हा माझा आरोप आहे. मग या ठिकाणी मागील जे लोकप्रतिनिधी होते हे सगळे जबाबदार आहेत त्याला. मग त्यांचं काम होतं स्थानिकांचं या ठिकाणी वीस टक्के का होईना, पंचवीस टक्के का तीस टक्के का होईना पाणी आरक्षित केलं असतं, कदाचित दिंडोरी तालुक्याला पाणी भेडसावलंच नसतं. तुम्ही बघितलं असेल मांजरपाडा प्र प्रकल्प झाला, या प्रकल्पातून आज ते पाणी पुणेगाव धरणात पाडलं, पुणेगाव धरणातून त्या ठिकाणी कॅनलद्वारे येवल्याला जातं, येवल्यातून खाली समजा पुणेगाव धरणातून ओझरखेड जातं, ओझरखेडमधून पालखेडमध्ये जातं, पालखेडमधून खाली नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वरमधून या ठिकाणी जायकवाडीमध्ये ते पाणी गेलं जातं. परंतु या पाण्याचा वापर किंवा जे उपाययोजना करायला पाहिजे अशी काही करता आलेली नाही. म्हणून मी मला जर यावेळेस जनतेने उमेदवारी दिली तर मी पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडवणार.
लोकसभेमध्ये तुम्ही भगरे सरांचा जो प्रचार केला आहे, शरद पवार गटाचे ते उमेदवार असताना त्या टायमाला तुम्हाला प्रचारामध्ये जो अनुभव आलेला आहे आणि आता उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही कंटिन्यू लोकसहभागात आणि लोकांशी संपर्कात आहात आणि लोकांना भेटत आहात, तुम्हाला काय वाटतं, लोकांकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया येत आहे?
या ठिकाणी लोकसभेमध्ये प्रचंड मेहनत घेऊन जनतेच्या आशीर्वादाने आदरणीय भगरे सर खासदार झाले आणि आज मी स्वतः उमेदवार असताना लोकांच्या घराघरात जातोय, चांगला प्रतिसाद मिळतोय. लोक म्हणतात की भाऊ तुमच्या तुझ्यासारखा मुलगा जर काम करत आहे आणि आम्हाला आनंद आहे. मला सांगायला एकच वाटतं की सर्वसामान्य माणसापर्यंत गेल्यानंतर या ठिकाणी त्यांची जी प्रतिक्रिया येते, जे आत्ता इथून मागे गेल्या काळात जी वास्तव म्हणजे भौगोलिक परिस्थिती बघितली तर विकास नावाची गोष्टच झाली नाही. त्यांच्याकडून ज्या प्रतिक्रिया येतात का भाऊ तू काहीतरी करू शकतो, तू शिकलेला आहे, ही ज्यावेळेस हे शब्द कधीतरी कानावर त्यांच्याकडून पडतात, सर्वसामान्य आदिवासी मंडळींचे आहेत या ठिकाणी वृद्ध व्यक्तींकडून ह्या गोष्टी ऐकायला मिळतात की मतदारसंघाचा म्हणावा तसा असा विकास झालेला नाही. हे ज्यावेळेस लोकांच्या कानावरून पडतं त्यावेळेस आम्हाला एक वेगळी उमेद, वेगळी ऊर्जा मिळते आणि त्या दृष्टीने मी पळतोय. आज दिंडोरी आणि पेठमध्ये मी ज्यावेळेस सर गावोगावी फिरत असताना मला एक वेगळी ऊर्जा मिळते आणि मी त्या ऊर्जेच्या आधारावरती जनतेत जातोय. या ठिकाणी मला सांगावंसं परत वाटतंय की लोकांच्या प्रतिक्रिया जाणून लोकांना वेगळं काहीतरी पाहिजे म्हणून लोक काय सांगतात की आता बस झालं, आता नवीन चेहरा पाहिजे, भाऊ तुझ्यासारखा होतकरू मुलगा असेल तर आम्ही नक्की तुझ्या पाठीशी राहू, अशा प्रकारची उत्तरं मला मिळतात.
विधानसभेसाठी गेल्या विधानसभेच्या तुलनेत यावेळेस शरद पवार गटाकडे संपूर्ण maharashtra त इच्छुकांची संख्या खूप आहे, त्यामध्ये तुम्ही देखील इच्छुक आहे, तर तुम्हाला तिकीट मिळावा यासाठी तुम्ही काय प्रयास केला आणि तुम्हाला तिकीट मिळेलच हे तुम्हाला असे का वाटते?
या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. गेल्या पंधरा दिवसापासून आदरणीय पवार साहेबांच्या विचार, आदरणीय शेटे साहेब असतील, आदरणीय दत्तात्रय दादा पाटील असतील, यांचे विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही मागील काळात बघितलं असेल, सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, सर्वसामान्य शिक्षक आज खासदार होऊ शकतो, तर सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आमदार का होऊ शकत नाही असा मनात प्रश्न येतो. माझी दावेदारी, मी असं मला असं वाटतं का मी प्रामाणिक आहे, मी केलेलं काम आहे. या ठिकाणी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो घेतील, पण मला खात्री आहे की पक्षश्रेष्ठी नक्कीच मला उमेदवारी देतील. कारण की पक्षश्रेष्ठींनी जी आमची नेते मंडळी आहे या ठिकाणी आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की मी प्रामाणिक आहे. मी बाकीच्या कार्यकर्त्यांसारखा किंवा बाकीच्या नेत्यांसारखा नाही ना का मी ह्या पक्षातून त्या पक्षात किंवा ज्यावेळेस पडतीची वेळ येते त्यावेळेस साहेबांना सोडून निघून गेलो असंही काही नाही. उलट पडतीच्या काळात ज्यावेळेस साहेबांना साथ द्यायची होती त्यावेळेस कोणी दिली नाही, ती माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साथ दिली. म्हणून मला खात्री आहे मी या ठिकाणी बाकीची सगळी मंडळी पवार साहेबांना भेटून आली, जयंत पाटील साहेबांना भेटली, सुप्रियाताईंना भेटली, पण मी अजूनही कुठेही गेलेलो नाही. मला नक्कीच खात्री आहे. त्या ठिकाणी स्व शिवस्वराज्य यात्रा झाली, त्या यात्रेमध्ये जयंत पाटील साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की तू दोन्ही हात वर कर.
मला आठवतंय की पवार साहेबांनी भगरे सरांना वणीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही आता दोन्ही हातवर करा, आणि मला जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की आता तू दोन्ही हातवर कर. मी दोन्ही हातवर केले आणि मला याच्यावरून संकेत मिळाले की कदाचित शंभर टक्के एक हजार एक टक्के माझीच उमेदवारी होईल असं मला वाटतं.
आपण आमदार झाल्यानंतर तालुक्याकडे कसे बघाल, काय विकास कामे करू इच्छिता आणि काय विकास कामे कराल जे तालुक्याला गरजेचे आहे? आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तालुक्यात अनेक कामांची तुटी भासते, तसेच त्रुटा भासते, तर त्या कामांबाबत तुम्ही काय सांगाल?
मी या ठिकाणी मला जर जनतेने संधी दिली आणि मी जर आमदार झालोच तर मी प्रथमतः या ठिकाणी ह्या तालुक्याच्या जनतेसाठी पाण्याचा प्रश्न आहे तो पहिल्यांदा सोडवेल. मग तिथं कोणत्याही काही करायची वेळ आली, विधान भवनात भांडायची वेळ आली, सुप्रीम कोर्टात जायची वेळ आली, तरी मी स्वतः शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांना सोबत घेऊन मी या ठिकाणी पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडवेल. आणि ह्या तालुक्यात जी प्रशासकीय यंत्रणा आहे ही कुठेतरी ढासळलेली आहे. ती ढासळली त्याचे कारण काय, तिची त्यांना सुधारित कसं करायचं, त्यांना व्यवस्थित सुधारून ती प्रशासकीय यंत्रणा कामाला लागेल. तुम्ही बघितलं असेल ह्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा कोणी दाद देत नाही, सर्वसामान्य माणसाला काहीतरी समजतात. तुम्ही ज्या जनतेच्या जोरावरती तुम्ही तिथं नोकरी करतात ते ते विसरून गेलेत, त्यांचा देहभान ते विसरून गेलेत की त्या लोकांमुळे त्यांना पगार मिळतो, पण ते विसरलेत. म्हणून मला सांगायचंय या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा आहेत त्याच्यावर कंट्रोलेशन ठेवून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न कसे सोडवायचे याच्याकडे मी प्रामुख्याने लक्ष घालेन. शिक्षणाने माणूस प्रगत होतो, या ठिकाणी शिक्षण गरजेचं आहे. अशी मोठी कोणतीही संस्था किंवा मोठं कॉलेज आजपर्यंत मागील लोकप्रतिनिधीने आणलं नाही, त्याच्याकडे मी लक्ष घालेन. प्रामुख्याने या विकास कामांचा जर विचार केला तर रस्ते होतच राहतील, परंतु ह्या ठिकाणी ह्या रस्त्यांना राज्याचा रस्त्याचा दर्जा कसा मिळेल याच्याकडे लक्ष घालेल. दळणवळणाच्या सुविधांनी मोठं एखादं पिंपळगाव सारखं मोठं मार्केट या दिंडोरी दिंडोरीत म्हणा किंवा खोरीपाटा आहे इथं म्हणा ठिकाणी मोठं मार्केट झालं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. कारण की भाजीपाल्याचा विषय घेतला आता कुठेतरी चालू झालंय, परंतु nashik सारख्या ठिकाणी जावं लागायचं. म्हणून मला आवर्जून सांगायचंय का इथं मोठी मोठी बाजारपेठ जर झाली तर शेतकऱ्यांना नेमकीच दिलासा मिळेल. याच्यातून शेतकऱ्यांना वाहतुकीचे जे दोन रुपये खर्च करावे लागतात ते कुठेतरी त्याला आळा बसेल. असे अनेक प्रश्न आहेत, म्हणून शेतकऱ्यांच्या बाबीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शेट्टी साहेबांनी मला मागील काळात एक का पंधरा वीस दिवसापूर्वी आमची बैठक झाली ती साहेबांनी सांगितलं की मांजरपाडा प्रकल्प दोन हा जर झाला तर ते त्याच्यातला काही अंशेष मांजरपाडा एक प्रकल्पामध्ये कसा टाकता येईल आणि तो प्रकल्प इथं मांजरपाडा एक मध्ये टाकून पुणेगाव धरणात आणि आयवंतवाडीच्या डोंगराने तो चर का चर काढून तो मंजूर आहे. तसं जर नेलं तर चांदवडच्या भागात सुद्धा या ठिकाणी जो बिगर ओलिता खालचा भाग आहे तो ओलिता खाली, म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, याच्यात कोणी हातच घालत नाही. एवढं मोठं पद होतं नामदार झिरवाळ साहेबांकडे, त्यांनी हे कामं करायला पाहिजे होती, परंतु त्यांना अपयश आल्याचं सार्थ दिसतंय. आताच आदिवासींच्या प्रश्नावरती ते धरणे आंदोलन तिथं विधान भवनासमोर करतायत. तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या वरची तुमची पोस्ट आहे आणि तुम्ही आम्हाला इकडे सांगत होता का मी मुख्यमंत्र्यांना एका मिनिटात बोलवतो, पण आज तुम्ही दोन तीन दिवस झालेत अजून मुख्यमंत्री तुम्हाला भेटायला तयार नाही. मग तुमचा अवमान करतात ते, अख्ख्या आदिवासी समाजाचा अवमान या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय करतात. का बरं ते आदिवासी आहेत म्हणून ते येत नाही का तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही विरोध करतात म्हणून येत नाही, हा प्रश्न अजून जनतेला पडलाय. आणि यांनी मुख्यमंत्री महोदयांनी लक्षात आलं पाहिजे होतं की एक विधायक पद आहे, उपाध्यक्ष आहेत ते, महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, काही काळ त्यांनी प्रभारी म्हणून अध्यक्ष पद पण भोगलेलं आहे, पद भूषवलेलं आहे. त्यांच्या लक्षात का येत नाही का आपण एका मोठ्या उच्च आपल्यापेक्षाही उच्च पदाचा अवमान करतोय? मला एकच सांगायचं आहे की या ठिकाणी आदिवासी असल्यामुळे कदाचित ते येत नसेल म्हणून आदिवासींचा अपमान करतात की काय. राहिला विषय धनगर आरक्षणाचा, पूर्ण समाजा या ठिकाणी आज एकवटलाय. धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साडेतीन टक्के वेगळं आरक्षण दिले आणि आदिवासी समाज जमातीला या ठिकाणी सात टक्के वेगळं आरक्षण आहे. मग एवढं त्यांना वेगळं आहे, आम्हाला वेगळं आहे, तरी ते जाणून बुजून या ठिकाणी कुठेतरी सरकार जी आर काढणार. मागील काळात महाराष्ट्रात पहिलं आंदोलन आपणच स्वतः उभारलं होतं आणि नंतर या गोष्टी बाकीच्या ठिकाणी पेटल्या, पण निवडणुका डोळ्यासमोर येऊन झिरवाळ साहेब स्टंट करतात की काय असा मला पण प्रश्न पडतोय. कारण की ते स्वतः उपाध्यक्ष असताना त्यांनी ही गोष्ट सरकारमध्ये थांबून या ठिकाणी त्यांना विरोध करायला पाहिजे होता, असा कुठल्याही प्रकारचा जी आर निघणार नाही असं सांगायला पाहिजे होतं. कारण की मला जे कळतं की कोणताही कायदा करायचा असेल आदिवासींचा तर या ठिकाणी आदिवासी विकास मंत्र्यांची सही लागते. मग आदिवासी विकास मंत्र्यांनी सही केली का झिरवाळ साहेबांनी सही केली म्हणून जी आर निघतोय, हा प्रश्न maharashtra जनतेला किंवा दिंडोरी पेठ असेल, जिथं जिथं आदिवासी वस्त्या असतील, लोक राहतात, त्यांना झिरवाळ साहेबांनी दिला पाहिजे, आदिवासी विकास मंत्र्यांनी दिला पाहिजे असं मला वाटतं.
अनेक कामे घेऊन आपल्यासमोर मी आमदार म्हणून हे येणार आहे, परंतु आपल्याला आमदार झाल्यानंतर जे कामे करायचेच आहे, परंतु तालुक्यामध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही रस्त्याचा प्रश्न असेल, वळण बंधारे, वळण योजना झालेली आहे, परंतु ते काम त्याचा फायदा कितपत तालुक्याला झाला ते देखील पाहणे तितकेच महत्त्वाचं आहे. तालुक्यामध्ये शेती पूर्ण भाग हा शेतीवर अवलंबून आहे आणि तालुक्यातील नागरिक देखील शेतीवर अवलंबून आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
या ठिकाणी वळण योजना झाल्या, परंतु माझ्यापाशी जर गेलं किंवा गोळशी फाट्यावरती गेलं तर एक कमांड लावलेली आहे की ते पाणी औरंगाबाद मराठवाड्यासाठी जी जायकवाडी प्रकल्पासाठी त्यांनी आरक्षित केलेलं आहे. म्हणजे जमिनी इथल्या लोकांच्या गेल्या आणि पाणी आरक्षित त्या लोकांनी केलं. मग इथले लोकप्रतिनिधी त्यावेळेस झोपले होते का, असा प्रश्न मनात येतो. जर कदाचित त्यावेळेस वळण योजना झाल्या तर पाणी कागदावरती ठेवलं असतं का तिथल्या त्या दिंडोरी तालुक्यातल्या तीस टक्के लोकांना का तीस टक्के पाणी साठा किंवा वीस टक्के असं जरी आरक्षित केलं असतं कदाचित ते पाणी इथल्या स्थानिक जनतेला आलं असतं. पण असं काही दिसत नाही. मग या वळण योजनासाठी एवढा अट्टाहास का? मला असं वाटतं स्थानिक जरी वळण योजना पाणी आपल्या भागात असेल परंतु स्थानिक आमदारांना या ठिकाणी घेऊनच ती वळण योजना मंजूर होत आहे. पण इथं मग आमदार त्यांना मदत करता का, असाही मनात प्रश्न येतो. मग स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी जे जे काय केलंय वळण योजना एवढ्या, मला असं वाटतं की विळवंडीपासून या ठिकाणी पस्तीस किलोमीटर पुढे महाजे असेल, गोळशी असेल, ननासी असेल, तिकडे पुढं मांजरपाडा म्हणजे देवसाने असेल, ह्या भागातल्या ज्या ज्या वळण योजना आहेत त्या वळून ठिकाणी पूर्व भागात पाणी आणण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, पाणी जरी इकडं भागात पडत असेल परंतु आमच्या धरणाची कॅपॅसिटी वाढवायला पाहिजे होती. या ठिकाणी पुणेगाव धरण उंच करायला पाहिजे होतं, त्याची टी एम सी वाढवून घ्यायला पाहिजे होती, ओझरखेडची वाढवायला पाहिजे होती, वाघाडची वाढवायला पाहिजे होती, करंजवण धरणाची वाढवायला पाहिजे होती, बंदर इकडे आळंदी डॅमची वाढवायला पाहिजे. पण तसं झालेलं दिसत नाही. धरणं ऑलरेडी दिंडोरी तालुक्यात आहेत, पण वळण योजना करून ह्याचा फायदा पूर्व पट्ट्यात म्हणजे मराठवाड्यालाच झालाय, इथल्या स्थानिक लोकांना झालेला आहे.
आपल्यासोबत मी आमदार या सत्रामध्ये संतोष रेहरे यांच्याशी चर्चा केली, तरी त्यांना आमदार होण्यासाठी त्यांनी काय काय व्यक्त केलं, तसेच विकास कामे काय करणार हे देखील त्यांनी सांगितलं. लवकरच तालुक्याचा जास्तीत जास्त विकास कशा पद्धतीने करता येईल ते देखील त्यांनी व्यक्त केलं. अशा पद्धतीने आपल्याशी बोलताना संतोष रेहरे यांनी आपले मत व्यक्त केले आहे. अमोल जाधव, NavaRashtra, nashik.